गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात पवित्र, स्वच्छ आणि सुंदर ठिकाणी, शेगाव. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वसलेलं हे गाव आहे. हेच ते स्थान जिथे श्री गजानन महाराजांनी भक्ती, साधना आणि सेवा यांचं अद्भुत उदाहरण जगासमोर ठेवलं. या यात्रेत आपण पाहणार आहोत श्री गजानन महाराज समाधी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, बंकट सदन, मतिमंद मुलांसाठी संस्थेतर्फे शाळा, गॅलरी, राम मंदिराची प्रतिकृती आणि कृष्णाजींचा मळा. पुण्याहून वंदे भारत ट्रेनने सकाळी 6:30 वाजता आम्ही निघालो आणि शेगावला दुपारी 2:30 वाजता पोहोचलो. शेगाव स्टेशनवर उतरताच वातावरणात भक्तीचा सुगंध पसरलेला जाणवतो. रस्त्यावरूनच जय गजानन महाराजांच्या घोषणा ऐकू येतात. प्रत्येक यात्रेकरूच्या चेहऱ्यावर भक्तीचं तेज दिसतं. रेल्वे स्टेशनवरून भक्तांसाठी संस्थेतर्फे मोफत बस आहे. ती थेट आपल्याला समाधी मंदिरापर्यंत घेऊन जाते. शेगावमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी गजानन महाराज संस्थेतर्फे 3 भव्य भक्ती निवास उभारली आहेत. एक भक्ती निवास समाधी मंदिराजवळ आहे, दुसरे विसावा भक्ती निवास, तिसरे आनंद विहार भक्ती संकुल जे मंदिरापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. या तिन्ही ठिकाणी स्वच्छता, सुरक्षा आणि साधेपणाचं अद्भुत मिश्रण पाहायला मिळतं. गजानन महाराज संस्थानाचं प्रसादालय हे शेगावचं आणखी एक वैशिष्ट्य. दररोज हजारो भक्तांना इथे विनामूल्य अन्नदान केलं जातं. सेवा, नम्रता आणि प्रेम हाच इथला खरा आत्मा आहे. आपण आता आहोत श्री गजानन महाराज समाधी मंदिरात. महाराजांनी ऋषीपंचमीच्या दिवशी 8 सप्टेंबर 1910 रोजी संजीवन महासमाधी घेतली. तेव्हापासून हे स्थान भक्तीचं केंद्र बनलं आहे. मंदिरात प्रवेश करताच एक दिव्य शांती मनात झिरपत असते. हे आहे श्री महालक्ष्मी मंदिर. गजानन महाराजांच्या संस्थेच्या कृपेने बांधलेले आईचे मंदिर, सुंदर मंदिर भक्तांना समृद्धी आणि शांततेचा आशीर्वाद देतं. महालक्ष्मी देवीचं तेज आणि इथलं वातावरण अत्यंत प्रसन्न.
या मंदिराजवळ 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन सुद्धा घडते. एखाद्या गुहेत असल्यासारखे वाटते.
खाली पायऱ्या येतो.
दर्शन घ्या, समोर चला. चला माऊली, चला.
इथे आहे संस्थेतर्फे मतिमंद मुलांसाठी शाळा आणि आर्ट गॅलरी. राम मंदिराची प्रतिकृती सुद्धा आहे इथे.
बंकट सदनापासून थोड्या अंतरावर कृष्णाजींचा मळा. या ठिकाणी महाराजांनी अनेक लीला केल्या होत्या, जसे की ब्रह्मगिरी गोसावी हे काही लोकांसह महाराजांना भेटावयास आले होते, तेव्हा महाराजांनी जळत्या पलंगावर बसून चमत्कार करून दाखवला होता. ह्या ठिकाणी आपल्याला हे चित्र सुद्धा पाहायला मिळतं की जिथे हे सगळी गोष्ट सांगितलेली आहे. हे आहे पुरातन शिव मंदिर. आता आपण आलो आहोत अशा जागी जिथे महाराज प्रकट झाले होते. होय, हेच ते झाड आणि समोर आहे ते पातुरकरांचं घर. त्यांच्या घरी त्यांच्या मुलाची मुंज होती आणि जेवलेल्या पत्रावळ्या या झाडाखाली टाकल्या होत्या. महाराज ह्याच उष्ट्या पत्रावळ्यांवर जेवत होते. हीच ती महाराजांची प्रकट झाल्याची जागा. हे आहे महाराजांचे स्मृती स्मारक.
माऊली, कॅमेरे व्हिडिओ काढू नका, कॅमेरे आहेत तिथं.
आता आपण आलो आहोत बंकट सदन येथे, श्री बंकटलाल अगरवाल यांचं घर. हेच ते भक्त ज्यांनी गजानन महाराजांना प्रथम ओळखलं आणि त्यांना शरण गेले.
बंकट सदन म्हणजे भक्तीचा इतिहास जिवंत ठेवणारी जागा आहे. इथे सुद्धा महाराजांनी अनेक लीला केल्या होत्या. हे आहे हनुमान मंदिर. इथे महाराज नेहमी येऊन बसत. पाटलांची पोरं त्यांना नेहमी त्रास देत. एकदा त्या पोरांनी महाराजांना उसाने मारले होते. मारून मारून ती पोरे दमले. तेव्हा महाराजांनी त्यांना त्याच उसाचा रस हाताने पिळून दिला होता. संध्याकाळी जेव्हा आरतीची वेळ होते तेव्हा संपूर्ण शेगाव भक्तीच्या स्वरांनी गुंजून जातं. दीपांच्या लखलखाट आणि घंटांच्या नादात जणू आकाशही जय गजानन महाराज म्हणतं. ही शेगाव यात्रा फक्त दर्शन नाही, तर अमृता अनुभव आहे. इथे आल्यावर भक्ताला जाणवतं, खरी शांती बाहेर नाही, ती आपल्या अंतर्मनात आहे. गजानन महाराज नेहमी म्हणायचे, गण गण गणात बोते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा भक्तिमय यात्रांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.